नमस्कार मंडळी, तर आज श्रावणातील अ, शेवटचा सोमवार आणि मम्मी म्हणू लागले आज शेवटचं सोमवार तर जाऊन येऊया, कारण मुंबई असताना दोन दोन की तीन झाले गे, हां दोन अ, सोमवार चुकले.
दोन झाले जाऊन
तर आज आम्ही आमच्या स्थानेश्वर मंदिरात चाललो शेवटचा सोमवार श्रावणातील. चला तर मग बघूया. आणि आज पाऊस पण जास्त आहे, त्याच्यामुळे आता कमी झालं होतं म्हणून निघाला होता गाडी घेऊन. पण एक जण सांगू लागलो वाडीतलो की <clears throat> पुढे दरड कोसळली आहे, त्याच्यामुळं जाऊ का अजिबात रस्तो नाही. मग आता आम्ही चाललो पायी पायी अकरा नंबरची गाडी करिता. तर चला पुढे बघा. तर मोठी कसरत होती ती ती ही मोठी आमची घाटी चढून चलत जाऊची. काय काय दमलंस काय?
लय बाबा भारी गेला रे बाबा.
मग
मोप महिन्यात चढलंय, तीन चार चार पाच महिन्यात घाटीवर चढले.
मुंबई मुंबई आटावली असता तुका आहे ना आता. तर एवढी मोठी घाटी असता, पुढे दाखवते आता संपत दिली आहे. हे बघा इकडे संपत दिली आणि ही इकडे अशी. तर ह्यो असो पिवळो आणि हिरवो निसर्ग बघित आणि पावसाची मजा घेत आम्ही चालला होता देवळाकडे. तर तिकडे समोरच देऊळ आमचा आणि ह्यो असो हिरवोगार निसर्ग. आणि ह्या फुलांका आमच्याकडे हरणा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर सांगा कमेंटमध्ये. आता आम्ही येऊन पोचला होता पावनाई देवी मंदिरात आणि ही आई पावनाईची मूर्ती आणि बाजूका स्थानेश्वर महाराज. आणि मम्मीने पूजा करूक सुरुवात केला होती, पूजा करून झाली होती, पाया पडत होती. तर पूजा बिजा करून झाली होती आणि आता आम्ही निघत होतो स्थानेश्वर मंदिराकडे. तर हे स्थानेश्वर मंदिर आणि बाजूका जसं वाड, तर चांगला दृश्य होता. मम्मी म्हटलं बाजूसून चल, मधना सिमेंट टाकलेला बुळबुळीत तो आधार घेत चालली आहे. माका पण चलक जरा भीतीच वाटता. तर आता तुमका एक भारी व्ह्यू दाखवतो. हो ह्या बघा काय, आणखी पंधरा मिनिटं आधी येतोय ना, एवढा बाप दिसला असता जबरदस्त. ह्याच्यापेक्षा पाणी असता. जो जो इकडे गडगो दिसता ना, इकडनं गडगरना इकडनं पास होऊन या इकडे असा खाली पास होता पाणी, एवढा पाणी असतं जास्त, म्हणजे पाऊस पडत असता तेव्हा. आता पाऊस बंद झाला त्याच्यामुळं पाणी जरा कमी आहे. आणि ह्या पाणी इकडनं असं पास होऊन इकडे दाखवतो तुमका. हे बघा इकडे. मी इकडे व्हिडिओ करीपर्यंत मम्मीने पूजेक सुरुवात केला होती, कारण पाऊस पण जोराचं धरलो होतो. पावसाच्या आधी आमका घरी जायचा होता. तर ही मंदिरातलो गाभारो तुमका दाखवते आता. तर ही पिंडी आणि पिंडीवर दुधाचा अभिषेक करून झालो होतो. आणि आता वेळ इली होती निघोची. तर घरी निघताना आमका दिसले गुराखी. तर ह्यो रमोनाना बैल घेऊन चाललो होतो घरी. आणि रात्रीच्या नैवेद्यासाठी मी पण दोन पाना घेतलं होते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.